नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण अभ्यासणार आहोत इयत्ता 12वीच्या चिटणीसाची कार्यपद्धती या विषयाचे प्रकरण दुसरे संस्थात्मक वित्तव्यवस्थेचे स्त्रोत या प्रकरणाचा स्वाध्याय भाग 1. पुढे जाण्यापूर्वी तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनही प्रेस करा. यापूर्वी आपण इयत्ता 11वी व इयत्ता 12वी या दोन्ही इयत्तांचे इतर विषयांचे स्वाध्याय अभ्यासलेले आहेत. ते व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर ते नक्की पहा, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. चला तर मग स्वाध्याय अभ्यासू. स्वाध्यायामधील प्रश्न पहिला अ आहे, खाली दिलेल्या पर्यायांमधून योग्य पर्याय निवडून वाक्य पुन्हा लिहा. तर या प्रश्नामध्ये आपल्याला काही वाक्य दिले जातील, त्या ठिकाणी आपल्याला योग्य उत्तर लिहायचे आहे. तर यातील पहिले वाक्य पहा, डॅश डॅश हा भागभांडवलाचा छोटासा घटक आहे. याचा अ पर्याय आहे कर्ज रोखा, ब बंधपत्र, तर क पर्याय आहे भाग. तर या ठिकाणी या पहिल्या वाक्याचे योग्य उत्तर येणार आहे क भाग हा भागभांडवलाचा छोटासा घटक आहे. पुढील दुसरे वाक्य पहा, ठेवपावतीचा फायदा म्हणजे डॅश डॅश बाजारात भांडवल उभे करण्याची क्षमता होय. त्या दुसऱ्या विधानासाठी पर्याय पहा, अ राष्ट्रीय, ब स्थानिक, तर क पर्याय आहे आंतरराष्ट्रीय. तर या ठिकाणी दुसऱ्या विधानाचे योग्य उत्तर येणार आहे ठेवपावतीचा फायदा म्हणजे क आंतरराष्ट्रीय बाजारात भांडवल उभे करण्याची क्षमता होय. तिसरे विधान पहा, डॅश डॅश हे कंपनीच्या मालमत्तेच्या उर्वरित भागाचे दावेदार असतात. तर या ठिकाणी पर्याय अ आहे बंधपत्रधारक, क समहक्क भागधारक, तर शेवटचा क पर्याय आहे कर्जरोखेधारक. तर या ठिकाणी तिसऱ्या वाक्याचे योग्य उत्तर येणार आहे समहक्क भागधारक हे कंपनीच्या मालमत्तेच्या उर्वरित भागाचे दावेदार असतात. पुढील चौथे विधान पहा, डॅश डॅश कंपनीच्या व्यवस्थापनामध्ये सहभाग असतो. क आहे, तर या ठिकाणी पर्याय पहा, अ अग्रहक्क भागधारकांचा, ब ठेवीदारांचा, तर क पर्याय आहे समहक्क भागधारकांचा. तर या ठिकाणी चौथ्या विधानाचे योग्य उत्तर येणार आहे समहक्क भागधारकांचा कंपनीच्या व्यवस्थापनामध्ये सहभाग असतो. पाचवे विधान पहा, डॅश डॅश हे समहक्क भागधारकास बक्षीस म्हणून विनामूल्य दिले जातात. तर या ठिकाणी अ पर्याय आहे अधिलाभांश भाग, ब हक्क भाग, तर क पर्याय आहे समहक्क भाग. तर या ठिकाणी पाचव्या विधानाचे योग्य उत्तर येणार आहे अधिलाभांश भाग हे समहक्क भागधारकास बक्षीस म्हणून विनामूल्य दिले जातात. सहावे विधान पहा, अग्रहक्क भागधारकास डॅश डॅश दराने लाभांश मिळण्याचा हक्क असतो. तर याचे पर्याय आहेत अ निश्चित, ब चढ उतार होणाऱ्या, क पर्याय आहे किमान. त्या ठिकाणी सहाव्या विधानाचे योग्य उत्तर येणार आहे अग्रहक्क भागधारकास निश्चित दराने लाभांश मिळण्याचा हक्क असतो. तर शेवटचे सातवे विधान पहा, डॅश डॅश अग्रहक्क भागांना संचित लाभांश दिला जातो. याचे पर्याय आहेत अ परतफेडीच्या, ब संचयी, तर क पर्याय आहे परिवर्तनीय. तर या ठिकाणी सातव्या विधानाचे योग्य उत्तर येणार आहे संचयी अग्रहक्क भागांना संचित लाभांश दिला जातो.
या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमची उत्तर लिहिण्याची पद्धत. बरेच विद्यार्थी या प्रश्नाचे उत्तर लिहिताना उत्तरपत्रिकेमध्ये उत्तराचा पर्याय किंवा फक्त एका शब्दामध्ये उत्तर लिहितात, त्यामुळे तुमचे उत्तर योग्य असून देखील याचे मार्क्स तुम्हाला मिळत नाहीत. म्हणून या ठिकाणी तुम्हाला उत्तर लिहिताना व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे वाक्य पूर्ण लिहायचे आहे. तर अशा प्रकारे आपण प्रत्येक प्रश्नाचे उत्तर कसे लिहायचे हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पुढील आठवे वाक्य आहे, डॅश डॅश अग्रहक्क भागधारकांना समहक्क भागांमध्ये रूपांतरित होण्याचा अधिकार असतो. त्याचे पर्याय पहा, अ संचयी, ब परिवर्तनीय, तर क पर्याय आहे परतफेडीचे. तर या ठिकाणी आठव्या विधानाचे योग्य उत्तर येणार आहे परिवर्तनीय अग्रहक्क भागधारकांना समहक्क भागांमध्ये रूपांतरित होण्याचा अधिकार असतो. नवे विधान पहा, कर्जरोखेधारक हे कंपनीचे डॅश डॅश असतात. याचे पर्याय आहे अ धनको, ब मालक, तर क पर्याय आहे पुरवठादार. तर या ठिकाणी नव्या विधानाचे योग्य उत्तर येणार आहे कर्जरोखेधारक हे कंपनीचे धनको असतात. दहावे विधान आहे, कर्जाऊ भांडवलावर डॅश डॅश दिले जाते. अ व्याज, ब पर्याय आहे सूट, तर क पर्याय आहे लाभांश. तर या ठिकाणी दहाव्या विधानाचे योग्य उत्तर येणार आहे कर्जाऊ भांडवलावर व्याज दिले जाते. अकरावे विधान पहा, कर्जरोखेधारकांना निश्चित दराने डॅश डॅश मिळते. याचे पर्याय पहा, अ व्याज, ब लाभांश, तर क पर्याय आहे सूट. तर या ठिकाणी अकराव्या विधानाचे योग्य उत्तर येणार आहे कर्जरोखेधारकांना निश्चित दराने व्याज मिळते. तर बारावे विधान आहे, एका ठराविक कालावधीनंतर परिवर्तनीय कर्जरोख्यांचे डॅश डॅशमध्ये परिवर्तन होते. याचे पर्याय पहा, अ समहक्क भाग, ब ठेवी, तर शेवटचा क पर्याय आहे बंधपत्रे. तर या ठिकाणी बाराव्या विधानाचे योग्य उत्तर येणार आहे एका ठराविक कालावधीनंतर परिवर्तनीय कर्जरोख्यांचे समहक्क भागामध्ये परिवर्तन होते. पुढील 13वे वाक्य पहा, प्रतिधारण नफा ही वित्तपुरवठ्याचा डॅश डॅश स्रोत आहे. याचे पर्याय आहेत अ अंतर्गत, ब बहिर्गत, तर शेवटचा क पर्याय आहे अतिरिक्त. तर या ठिकाणी 13व्या विधानाचे योग्य उत्तर येणार आहे प्रतिधारण नफा ही वित्तपुरवठ्याचा अंतर्गत स्रोत आहे. 14वे विधान पहा, बंधपत्रधारक हा संस्थेचा डॅश डॅश असतो. या ठिकाणी पर्याय अ आहे सचिव, ब मालक, तर क पर्याय आहे धनको. तर या ठिकाणी 14व्या विधानाचे योग्य उत्तर येणार आहे बंधपत्रधारक हा संस्थेचा धनको असतो. 15वे विधान पहा, कंपनी कमीत कमी डॅश डॅश महिन्यांसाठी ठेवींचा स्वीकार करते. तर या ठिकाणी पर्याय अ आहे 6, ब 9, क पर्याय आहे 12. तर या ठिकाणी 15व्या विधानाचे योग्य उत्तर येणार आहे कंपनी कमीत कमी 6 महिन्यांसाठी ठेवींचा स्वीकार करते. 16वे विधान आहे, कंपनी जास्तीत जास्त डॅश डॅश महिन्यांकरिता ठेवींचा स्वीकार करते. तर या ठिकाणी पर्याय आहे अ 12, ब 24, तर क पर्याय आहे 36. तर या ठिकाणी 16व्या विधानाचे योग्य उत्तर येणार आहे कंपनी जास्तीत जास्त 36 महिन्यांकरिता ठेवींचा स्वीकार करते.
तर शेवटचे 17वे विधान पहा, अमेरिकन ठेवपावतीची विक्री डॅश डॅशमध्ये होते. याचे पर्याय पहा, अ लंडन, ब जपान, तर शेवटचा क पर्याय आहे USA. तर या ठिकाणी 17व्या विधानाचे योग्य उत्तर येणार आहे अमेरिकन ठेवपावतीची विक्री USA मध्ये होते. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी प्रश्न क्रमांक 1 मधील अ या उपप्रश्नाचा सविस्तरपणे अभ्यास केलेला आहे. पुढील ब हा उपप्रश्न आहे जोड्या जुळवा. तर या प्रश्नामध्ये आपल्याला गट अ व गट ब असे दोन गट दिलेले आहेत. त्यामध्ये गट अ मध्ये एकूण अ, ब, क, ड व ई असे 5 प्रश्न आहेत. तर त्याच्याशी संबंधित उत्तरे आपल्याला गट ब मधून लिहायची आहेत. या ठिकाणी गट ब मध्ये एकूण 10 पर्यायी उत्तरे दिलेली आहेत. चला तर या प्रश्नाचे उत्तर पाहू. तर या ठिकाणी गट अ मधील अ आहे समहक्क भाग भांडवल. तर याच्याशी संबंधित गट ब मधील योग्य उत्तर येणार आहे जोखमीचे भांडवल. ब आहे कर्ज रोखे विश्वस्त. तर याच्याशी संबंधित उत्तर येणार आहे विश्वस्त करार. क आहे अग्रहक्क भागधारक, याचे उत्तर येणार आहे सावध गुंतवणूकदार. ड आहे कर्जरोखे प्रमाणपत्र, याचे योग्य उत्तर येणार आहे कर्जाचे दस्तऐवज. तर शेवटचा ई हा उपप्रश्न आहे, याचं योग्य उत्तर येणार आहे बोनस भाग, याचे योग्य उत्तर येणार आहे नफ्याचे भांडवलीकरण. तर अशा प्रकारे आपण अ, ब, क, ड व ई याचे योग्य जोड्या अभ्यासलेल्या आहेत. या प्रश्नाचे उत्तर देखील तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीने लिहायचे आहे. पुढील क हा उपप्रश्न आहे, खालील प्रत्येक विधानासाठी एक शब्द किंवा शब्दसमूह किंवा संज्ञा लिहा. तर या ठिकाणी आपल्याला काही विधाने दिली जातील, त्यासाठी आपल्याला एक शब्द, शब्द समूह लिहायचा आहे. तर यातील पहिले विधान पहा, हे खऱ्या अर्थाने कंपनीचे मालक असतात. तर या ठिकाणी योग्य उत्तर येणार आहे समहक्क भागधारक. समहक्क भागधारकांना कंपनीचे मालक समजले जाते. दुसरे विधान पहा, भागांवरील मालकी हक्क दर्शवणारा दस्तऐवज. तर या दुसऱ्या विधानाचे योग्य उत्तर येणार आहे भाग प्रमाणपत्र. ज्याच्याकडे भाग प्रमाणपत्र असते त्याला मालकी हक्क दर्शवण्याचा अधिकार असतो, ते एक महत्त्वाचे दस्तऐवज समजले जाते. तिसरे विधान पहा, या भागधारकांना कंपनीच्या अतिरिक्त नफ्यामध्ये सहभागी होता येते. तर या तिसऱ्या विधानाचे योग्य उत्तर येणार आहे लाभभागी अग्रहक्क भाग. चौथे विधान पहा, या संबंधित मंडळीमार्फत कंपनी कर्जरोखेधारकांशी व्यवहार करते. तर या चौथ्या विधानासाठी योग्य संज्ञा येणार आहे कर्जरोखे विश्वस्त. पाचवे विधान पहा, हे कंपनीच्या व्यवस्थापनात सहभागी होणारे भागधारक आहेत. तर या पाचव्या विधानासाठी योग्य उत्तर येणार आहे समहक्क भागधारक. सहावे विधान आहे, हे मूल्य भाग प्रमाणपत्रावर नमूद केलेले असते. तर या सहाव्यासाठी योग्य संज्ञा येणार आहे दर्शनी मूल्य. सातवे विधान आहे, हे मूल्य भाग बाजारातील मागणी व पुरवठा यांच्यानुसार ठरविले जाते. तर या ठिकाणी योग्य उत्तर येणार आहे बाजार मूल्य.
पुढील आठवे विधान पहा, अविभाजित नफा व्यवसायात वापरण्याचे धोरण. तर यासाठी संज्ञा येणार आहे ती म्हणजे संचयी नफा. नवे विधान पहा, ठेवीदारांना कंपनीने दिलेली कर्जाची पावती. नवव्याचे योग्य उत्तर येणार आहे ठेवपावती. दहावे विधान आहे, डॉलर या चलनाने अमेरिकेत विक्री होणारे दस्तऐवज. तर यासाठी शब्द येणार आहे अमेरिकन ठेवपावती. पुढील 11वे विधान पहा, अमेरिका सोडून इतरत्र विक्री होणारी ठेवपावती. तर यासाठी योग्य उत्तर येणार आहे जागतिक ठेवपावती. पुढील 12वे विधान पहा, किमान 6 महिने व कमाल 36 महिन्यांकरिता कंपनीने जनतेकडून स्वीकारलेली रक्कम. तर या 12व्या विधानासाठी योग्य उत्तर येणार आहे सार्वजनिक ठेवी. 13वे विधान पहा, विक्री वाढवण्याच्या उद्देशाने पुरवठादारांनी देऊ केलेली उधारी किंवा कर्ज. तर या 13व्या विधानासाठी योग्य शब्दसमूह येणार आहे व्यापारी कर्जे. तर शेवटचे 14वे विधान आहे, ही सुविधा किंवा सवलत बँकेत चालू खाते असलेल्या कंपनीला दिली जाते. तर या 14व्या विधानासाठी योग्य उत्तर येणार आहे अधिविकर्ष. तर अशा प्रकारे आपण शब्दसमूह किंवा संज्ञा लिहा या प्रश्नाचा सविस्तरपणे अभ्यास केलेला आहे. या प्रश्नाचे तुम्हाला उत्तर लिहिताना पूर्ण वाक्य लिहिणे अपेक्षित नाही. या ठिकाणी फक्त शब्द किंवा शब्दसमूह तुम्ही लिहिणे गरजेचे आहे. पुढील ड हा उपप्रश्न आहे, खालील विधाने बरोबर की चूक ते लिहा. तर या ड प्रश्नामध्ये चूक की बरोबर ती विधाने लिहायची आहेत. तर यामधील पहिले विधान पाहू. यातील पहिले विधान पहा, समहक्क भाग भांडवल हे जोखमीचे भांडवल म्हणून ओळखले जाते. त्या विधानाचे योग्य उत्तर येणार आहे बरोबर. दुसरे विधान पहा, समहक्क भागधारकांना निश्चित दराने लाभांश दिला जातो. त्या दुसऱ्या विधानाचे योग्य उत्तर आहे चूक. तिसरे विधान पहा, कंपनीसमोर जेव्हा आर्थिक संकट येते तेव्हा समहक्क भागधारक संकट पेलायला तयार असतात. त्या तिसऱ्या विधानाचे योग्य उत्तर आहे बरोबर. चौथे विधान आहे, कर्जरोखेधारकांना कंपनीच्या सर्वसाधारण सभेत मतदानाचा हक्क असतो. त्या चौथ्या विधानाचे उत्तर आहे चूक. पाचवे विधान पहा, बंधपत्रधारक हे कंपनीचे मालक असतात. तर या पाचव्या विधानाचे उत्तर आहे चूक. सहावे विधान पहा, जागतिक ठेवपावतीधारकाच्या वतीने भागपेढ्या समभागाचा साठा करून ठेवतात. तर या सहाव्या विधानाचे योग्य उत्तर आहे बरोबर. सातवे विधान आहे, वित्तीय संस्था प्रतिभूतींच्या विक्रीमध्ये भाग विमेकरी म्हणून काम करतात. तर या सातव्या विधानाचे योग्य उत्तर आहे बरोबर. आठवे विधान आहे, रोख पत सुविधा मालमत्ता धारण ठेवून दिली जाते. तर आठव्या विधानाचे योग्य उत्तर आहे बरोबर. तर शेवटचे नववे विधान आहे, व्यापारी कर्जे ही दीर्घ मुदतीच्या वित्तपुरवठ्याचा प्रमुख स्रोत आहेत. तर या नवव्या विधानाचे उत्तर आहे चूक. या उपप्रश्नाचे उत्तर लिहिताना तुम्हाला विधान चूक की बरोबर ते फक्त लिहायचे आहे, या ठिकाणी कारण लिहिण्याची आवश्यकता नाही. तर अशा प्रकारे आपण ड खालील विधाने बरोबर की चूक ते लिहा या प्रश्नाचा सविस्तरपणे अभ्यास केलेला आहे.
पुढील ई हा उपप्रश्न पहा, गटात न बसणारा शब्द शोधा. तर यातील पहिले गट पहा, कर्ज रोखे, सार्वजनिक ठेवी, संचयी मिळकत. तर अशा प्रकारे या पहिल्या गटामध्ये आपल्याला 3 शब्द दिलेले आहेत. तर यातील गटात न बसणारा शब्द येणार आहे संचयी मिळकत. दुसरा गट पहा, दर्शनी मूल्य, बाजार मूल्य, परतफेडीचे मूल्य. तर हा दुसरा गट आपल्याला दिलेला आहे, या देखील 3 शब्द आहेत. तर यातील गटात न बसणारा शब्द येणार आहे परतफेडीचे मूल्य. पुढील तिसरा गट आहे भाग प्रमाणपत्र, कर्ज रोखे प्रमाणपत्र, अमेरिकन ठेव पावती. तर या तिसऱ्या गटातील गटात न बसणारा शब्द येणार आहे अमेरिकन ठेव पावती. तर शेवटचा चौथा गट आहे व्यापारी कर्ज, अधिविकर्ष, रोकड कर्ज. तर या चौथ्या गटातील गटात न बसणारा शब्द आहे व्यापारी कर्ज. तर ई या उपप्रश्नामध्ये तुम्हाला फक्त गटात न बसणारा शब्द लिहायचा आहे, त्यासाठी तुम्हाला कारण लिहिण्याची आवश्यकता नाही. तर या अशा प्रकारे आपण ई या उपप्रश्नाचा सविस्तरपणे अभ्यास केलेला आहे. पुढील फ हा उपप्रश्न पहा, खालील विधाने पूर्ण करा. तर हा प्रश्न देखील पहा, प्रश्न पहिला अ जो असतो, अ हा उपप्रश्न जसा असतो तसाच फ हा उपप्रश्न आहे. फक्त अ या उपप्रश्नामध्ये पर्याय दिलेले असतात, त्यातील विधान तुम्हाला, त्यातील शब्द तुम्हाला विधानामध्ये लिहायचा असतो. परंतु फ या उपप्रश्नामध्ये तुम्हाला पर्याय नसतात, तिथे तुम्हाला विधाने पूर्ण लिहायची असतात योग्य उत्तर लिहून. तर यातील पहिले विधान पहा, व्यावसायिक संस्थेला आवश्यक असलेल्या निधीला डॅश डॅश म्हणतात. तर या ठिकाणी योग्य उत्तर येणार आहे पहा, व्यावसायिक संस्थेला आवश्यक असलेल्या निधीला भांडवल म्हणतात. तर या प्रश्नाचे उत्तर देखील तुम्हाला लिहिताना वाक्य पूर्ण लिहिणे आवश्यक आहे व जे उत्तर आहे रिकामी जागा आहे त्याला तुम्ही पेन्सिलने अंडरलाईन करायचे आहे. पुढील दुसरे विधान पहा, परिवर्तनीय अग्रहक्क भागधारकांच्या भागांचे रूपांतर डॅश डॅशमध्ये होते. तर दुसऱ्या विधानाचे योग्य उत्तर येणार आहे पहा, परिवर्तनीय अग्रहक्क भागधारकांच्या भागांचे रूपांतर समहक्क भागामध्ये होते. पुढील तिसरे विधान आहे, समहक्क भागधारक ज्यांना प्रतिनिधी म्हणून निवडतात त्यांना डॅश डॅश असे म्हणतात. तर या तिसऱ्या विधानाचे योग्य उत्तर येणार आहे पहा, समहक्क भागधारक ज्यांना प्रतिनिधी म्हणून निवडतात त्यांना संचालक मंडळ असे म्हणतात. तर या ठिकाणी योग्य उत्तर येणार आहे संचालक मंडळ. चौथे विधान पहा, डॅश डॅश यांना बोनस भाग बक्षीस म्हणून दिले जाते. तर या चौथ्या प्रश्नाच्या इथे विधानामध्ये योग्य उत्तर येणार आहे पहा, समहक्क भागधारक यांना बोनस भाग बक्षीस म्हणून दिले जातात. तर पाचवे विधान आहे, बंधपत्रधारक कंपनीचे डॅश डॅश असतात. तर या पाचव्या विधानामध्ये योग्य उत्तर येणार आहे पहा, बंधपत्रधारक कंपनीचे धनको असतात.
पुढील सहावे विधान आहे, अमेरिका सोडून इतरत्र विक्री होणाऱ्या ठेवपावतीला डॅश डॅश असे म्हणतात. याचे उत्तर आहे, अमेरिका सोडून इतरत्र विक्री होणाऱ्या ठेवपावतीला जागतिक ठेवपावती असे म्हणतात. सातवे विधान आहे, डॅश डॅश साली पहिल्या औद्योगिक धोरणांची घोषणा झाली. त्या ठिकाणी योग्य उत्तर येणार आहे पहा, 1948 साली पहिल्या औद्योगिक धोरणांची घोषणा झाली. तर शेवटचे आठवे विधान आहे, जेव्हा देय रक्कम घेण्याच्या आधी पुरवठादार वस्तू ग्राहकाला विकतो त्याला डॅश डॅश म्हणतात. त्या आठव्या विधानाचे योग्य उत्तर येणार आहे पहा, जेव्हा देय रक्कम घेण्याच्या आधी पुरवठादार वस्तू ग्राहकाला विकतो त्याला व्यापारी कर्ज म्हणतात. तर अशा प्रकारे आपण फ या उपप्रश्नामध्ये एकूण 8 विधानांचा अभ्यास केलेला आहे. पुढील ग हा उपप्रश्न पहा, कंसातील अचूक पर्याय निवडा. तर या उपप्रश्नामध्ये आपल्याला गट अ व गट ब असे दोन गट दिलेले आहेत पहा. तर यामध्ये आपल्याला काही रिकाम्या जागा दिसत आहेत, तर त्या रिकाम्या जागा आपल्याला लिहायच्या आहेत. पण इथे कंस दिले आहेत, त्यामध्ये काही शब्द आहेत ते आपल्याला त्या ठिकाणी लिहायचे आहेत. सर्वप्रथम आपण कंसातील शब्द पाहू. पहिला शब्द आहे पहा, चढ उतार होणारा लाभांशाचा दर. दुसरा शब्द आहे अग्रहक्क भाग, निश्चित दराचे व्याज, प्रतिधारण नफा व शेवटचा पर्याय आहे अल्पमुदतीचे कर्ज. अशा प्रकारे आपल्याला इथे 5 पर्याय दिलेले आहेत, ते आपल्याला लिहायचे आहेत. चला त्याचे उत्तर पाहू. सर्वप्रथम गट अ मध्ये अ आहे समहक्क भाग, तर गट ब मध्ये त्याच्याशी संबंधित उत्तर लिहायचे आहे. तर गट ब मधील 1 या ठिकाणी योग्य उत्तर येणार आहे चढ उतार होणारा लाभांशाचा दर. गट अ मधील ब पहा, या ठिकाणी रिकामी जागा आहे, तर याच्याशी संबंधित गट ब मध्ये विधान आहे निश्चित दराचा लाभांश. तर अशा प्रकारे निश्चित दराचा लाभांश याच्याशी संबंधित उत्तर गट अ मध्ये तुमचे येणार आहे अग्रहक्क भाग. गट अ मध्ये पहा क आहे कर्ज रोखे, तर याच्याशी संबंधित उत्तर तुम्हाला गट ब मध्ये लिहायचे आहे. तर याचे या ठिकाणी योग्य उत्तर येणार आहे निश्चित दराचे व्याज. ड पहा गट अ मधील या ठिकाणी रिकामी जागा आहे, तर गट ब मध्ये 4 या ठिकाणी आहे कंपनीचा साठलेला नफा. तर तुम्हाला उत्तर लिहिताना एक लक्षात घ्यायचं आहे, कंपनीचा साठलेला नफा याच्याशी संबंधित उत्तर गट अ च्या इथे लिहायचे आहे. तर योग्य उत्तर येणार आहे प्रतिधारण नफा. ई पहा सार्वजनिक ठेवी, याच्याशी योग्य उत्तर येणार आहे अल्पमुदतीचे कर्ज. तर अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नामध्ये दिलेल्या विधानाशी संबंधित उत्तर तुम्हाला कंसातील लिहायचे आहे. पुढील ह हा उपप्रश्न आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. तर त्या प्रश्न पाहू. त्यातील पहिला प्रश्न पहा, भाग म्हणजे काय? सातऱ्याचे उत्तर पाहू. कंपनीच्या एकूण भागभांडवलाची जर समान दर्शनी मूल्य असलेल्या अनेक छोट्या भागांमध्ये अथवा हिश्श्यांमध्ये विभागणी केली तर प्रत्येक समान भागाला अथवा हिश्श्याला भाग असे म्हणतात. पुढील प्रश्न दुसरा आहे, समभाग म्हणजे काय? सातऱ्याचे उत्तर पाहू. लाभांश देतेवेळी तसेच कंपनीच्या विसर्जनाच्या वेळी भागभांडवलाच्या परतफेडीसाठी ज्या भागांना कोणताही अग्रक्रम दिला जात नाही त्या भागांना समभाग असे म्हणतात.
पुढील तिसरा प्रश्न आहे, अग्रहक्क भाग म्हणजे काय? चला तर याचे उत्तर पाहू. ज्या भागांना लाभांश देतेवेळी तसेच कंपनीच्या विसर्जनाच्या वेळी भाग भांडवलाच्या परतफेडीसाठी अग्रक्रम दिला जातो त्या भागांना अग्रहक्क भाग असे म्हणतात. तर या ठिकाणी पहा, समभाग व अग्रहक्क भाग म्हणजे काय असे तुम्हाला एका वाक्यात उत्तरे दोन्ही वेळा दुसरा प्रश्न व तिसरा प्रश्न विचारलेला आहे. यावेळी लक्षात ठेवा, अग्रहक्क भागामध्ये परतफेडीसाठी अग्रक्रम दिला जातो तर समभागमध्ये परतफेडीसाठी अग्रक्रम दिला जात नाही. तर हा फरक तुम्ही लक्षात घ्यायचा आहे. पुढील चौथा प्रश्न पहा, प्रतिधारण नफा म्हणजे काय? चला तर याचे उत्तर पाहू. निव्वळ नफ्याचा जो भाग भागधारकांना लाभांशाच्या रूपात न वाटता व्यवसायात राखीव निधीच्या स्वरूपात ठेवला जातो त्या निव्वळ नफ्याच्या भागाला प्रतिधारण नफा असे म्हणतात. पुढील पाचवा प्रश्न आहे, कर्जरोखे म्हणजे काय? चला तर याचे उत्तर पाहू. ज्या दस्तऐवजाद्वारे कंपनी आपल्या गुंतवणूकदारांकडून कर्ज घेतल्याची आपल्या नामुद्रेसह कबुली देते त्या दस्तऐवजाला कर्जरोखे म्हणतात. पुढील सहावा प्रश्न आहे, बंधपत्र म्हणजे काय? चला तर याचे उत्तर पाहू. ज्या कर्जाऊ प्रतिभूती शासकीय कंपन्या, केंद्र व राज्य सरकार व काही व्यावसायिक संस्था निर्गमित करतात व ज्यात कर्ज घेतल्याची पोच असते व ठराविक मुदत संपल्यानंतर त्याच्या धारकास त्यात नमूद केलेली रक्कम परत करण्याचे लेखी वचन असते त्या कर्जाऊ प्रतिभूतीस बंधपत्र म्हणतात. पुढील सातवा प्रश्न आहे, अमेरिकन ठेवपावतीची विक्री कोठे होते? चला त्या प्रश्नाचे उत्तर पाहू. अमेरिकन ठेवपावतीची विक्री फक्त अमेरिकेतच होते. आठवा प्रश्न पहा, जागतिक ठेवपावतीची विक्री कोठे केली जाते? याचे उत्तर आहे, जागतिक ठेवपावतीची विक्री अमेरिका सोडून इतर देशांमध्ये केली जाते. नवा प्रश्न पहा, परिवर्तनीय कर्जरोखे म्हणजे काय? चला त्याचे उत्तर पाहू. ज्या कर्जरोख्यांचे कंपनीच्या नियमावलीतील तरतुदींनुसार विशिष्ट मुदतीनंतर एका ठराविक दराने समहक्क भागांमध्ये परिवर्तन होऊ शकते त्या कर्जरोख्यांना परिवर्तनीय कर्जरोखे म्हणतात. पुढील शेवटचा दहावा प्रश्न आहे, संचयी अग्रहक्क भाग म्हणजे काय? चला तर याचे उत्तर पाहू. ज्या अग्रहक्क भागांना न दिलेला लाभांश पूर्णपणे देईपर्यंत संचित होत राहतो त्या अग्रहक्क भागांना संचयी अग्रहक्क भाग म्हणतात. तर अशा प्रकारे आपण ह या उपप्रश्नाचा म्हणजेच एका वाक्यात उत्तरे लिहा या प्रश्नाचा सविस्तरपणे अभ्यास केलेला आहे. पुढील ई हा उपप्रश्न पहा, खालील वाक्यातील अधोरेखित शब्द दुरुस्त करून वाक्य पुन्हा लिहा. तर या प्रश्नामध्ये आपल्याला काही वाक्य दिली जातील, त्यामध्ये काही शब्दांना अधोरेखित केलेले असेल तर त्या ठिकाणी आपल्याला योग्य वाक्य लिहायचे आहे. तर यातील पहिले वाक्य पहा, मालकीचे भांडवल हे तात्पुरते किंवा हंगामी भांडवल आहे. तर या पहिल्या वाक्यामध्ये आपल्याला तात्पुरते किंवा हंगामी या शब्दाला अधोरेखित केलेले आहे, त्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला योग्य उत्तर लिहायचे आहे. याचे उत्तर येणार आहे पहा, मालकीचे भांडवल हे कायमस्वरूपी भांडवल आहे. तर यामध्ये तात्पुरते या ठिकाणी योग्य उत्तर येणार आहे कायमस्वरूपी.
दुसरा प्रश्न पहा, समहक्क भागांना लाभांश निश्चित दराने दिला जातो. तर या दुसऱ्या विधानामध्ये निश्चित या शब्दाला अधोरेखित केलेले आहे, यामुळे या ठिकाणी योग्य उत्तर येणार आहे पहा, समहक्क भागांना लाभांश बदलत्या किंवा अस्थिर दराने दिला जातो. तर निश्चित या ठिकाणी योग्य उत्तर येणार आहे बदलत्या, किंवा तुम्ही अस्थिर देखील लिहू शकता. पुढील तिसरे विधान पहा, अग्रहक्क भागांना लाभांश अस्थिर दराने दिला जातो. तर या तिसऱ्या वाक्यामध्ये अस्थिर या शब्दाला अधोरेखित केलेले आहे, त्यामुळे या ठिकाणी योग्य उत्तर येणार आहे पहा, अग्रहक्क भागांना लाभांश स्थिर दराने दिला जातो. अस्थिर या ठिकाणी योग्य उत्तर येणार आहे स्थिर. चौथे विधान पहा, प्रतिधारण नफा किंवा संचयी मिळकत वित्तपुरवठ्याचा बहिर्गत स्रोत आहे. चौथ्या वाक्यामध्ये बहिर्गत स्रोत या वाक्याला या शब्दाला अधोरेखित केलेले आहे, त्यामुळे या ठिकाणी योग्य उत्तर येणार आहे पहा, प्रतिधारण नफा किंवा संचयी मिळकत वित्तपुरवठ्याचा अंतर्गत स्रोत आहे. बहिर्गत स्रोत या ठिकाणी उत्तर येणार आहे अंतर्गत स्रोत. पाचवे वाक्य आहे, कर्जरोखेधारक हा कंपनीचा मालक आहे. पाचव्या विधानामध्ये मालक या शब्दाला अधोरेखित आहे, या ठिकाणी योग्य उत्तर येणार आहे पहा, कर्जरोखेधारक हा कंपनीचा धनको आहे. मालक या ठिकाणी योग्य उत्तर येणार आहे धनको. सहावे वाक्य आहे, बंधपत्रे हे अल्पमुदतीचे निधी पुरवते. या ठिकाणी या वाक्यामध्ये अल्प याला अधोरेखित आहे, यामुळे याचे उत्तर येणार आहे पहा, बंधपत्रे हे दीर्घ मुदतीचे निधी पुरवते. अल्प या ठिकाणी योग्य उत्तर येणार आहे निधी. तर शेवटचे सातवे विधान आहे, अमेरिकेत विक्री होणाऱ्या ठेवपावतीस जागतिक ठेवपावती म्हणतात. या सातव्या वाक्यामध्ये जागतिक ठेवपावती याला अधोरेखित आहे, याचे योग्य उत्तर येणार आहे पहा, अमेरिकेत विक्री होणाऱ्या ठेवपावतीस अमेरिकन ठेवपावती म्हणतात. त्यामुळे जागतिक ठेवपावती या ठिकाणी योग्य उत्तर येणार आहे अमेरिकन ठेवपावती. तर अशा प्रकारे आपण ई या उपप्रश्नाचा सविस्तरपणे अभ्यास केलेला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण फक्त प्रश्न क्रमांक 1चाच अभ्यास करणार आहोत. पुढे येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपण प्रश्न 2, 3, 4 असे पुढील भाग देखील अभ्यासणार आहोत, प्रश्न अभ्यासणार आहोत. त्यासाठी तुम्हाला कोणते व्हिडिओ पाहायला आवडतील हे कमेंट करून नक्की सांगा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉनही प्रेस करा.